Kalyan railway पोलिसांनी आरपीआयचा गणवेश घालून आरपीआय अधिकारी असल्याचं भासवणाऱ्या तरुणाला बेड्या ठोकल्या. अविनाश जाधव असं या तरुणाचं नाव असून त्याला पोलीस बनण्याची क्रेज होती. तो हॉटेलमध्ये काम करत असल्याचं त्याचं लग्न देखील जमत नव्हतं. त्यामुळे आपल्या मित्रमंडळी, कुटुंबामध्ये आपली धास्ती जमवण्यासाठी तो मी आरपीआयमध्ये भरती झाल्याचं सांगत आरपीआय युनिफॉर्म घालून रेल्वेने वावरत असल्याचं समोर आले आहे. अविनाश जाधव याने आणखी कुणाची फसवणूक केली आहे का, याचा तपास आता रेल्वे पोलीस करत आहेत. kalyan रेल्वे स्टेशनवर काल दुपारच्या सुमारास एक तरुण आरपीआय अधिकाऱ्याचा गणवेश घालून kalyan रेल्वे स्टेशनवर फिरत होता. याच दरम्यान आरपीआय अधिकारी रामेश सिंग यादव याच्याशी बोलणं सुरू केलं. बोलताना त्याने माझ्यासोबत सेल्फी काढा अशी मागणी केली. मी देखील आरपीआय जवान असल्याचं सांगितलं. यादव यांना या तरुणाचा युनिफॉर्म बघून संशय आला. त्यांनी तरुणाकडे ओळखपत्राची मागणी केली. तरुणाकडे ओळखपत्र नव्हतं. हा तरुण तोतया असल्याचं लक्षात येताच यादव यांनी त्याला ताब्यात घेत याबाबत kalyan रेल्वे पोलिसांना माहिती दिली. kalyan रेल्वे पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेत चौकशी केली. चौकशी दरम्यान धक्कादायक माहिती समोर आली. अविनाश जाधव या तोतया आरपीआय अधिकाऱ्याचं नाव असून तो धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे राहणारा अविनाश जाधव याला पोलीस अधिकारी बनण्याची क्रेज होती, मात्र तो बनू शकला नाही. त्याच्या आजूबाजूचे मित्रमंडळी पोलीस विभागात कार्यरत होते. अविनाश हा शिर्डी येथील एका हॉटेलमध्ये काम करत होता. त्याचं लग्न देखील जमत नव्हतं. पोलीस बनण्याची क्रेज आणि लग्न देखील जमत नसल्याने अविनाश गेल्या 4 महिन्यांपासून आरपीआय दलाच्या अधिकाऱ्यांचा युनिफॉर्म घालून रेल्वेतून फिरत होता. kalyan रेल्वे पोलिसांनी अविनाश जाधव याला बेड्या ठोकत याआधी कोणाची फसवणूक केली आहे का, याचा तपास kalyan रेल्वे पोलीस करत आहेत. Bureau report, Janshakti, Kalyan.